वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे दोघेही 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबरला दिंडोरी आश्रमात मुक्कामाला होते. कराड 16 डिसेंबर रोजी दर्शनाला आला होता, पण आम्हाला माहित नाही असं खोटं आश्रमाचे प्रवक्ते आबासाहेब मोरे सांगत होते. आता त्यांचं बिंग फुटलंय, त्याच्यामुळे तो आलाच नव्हता हे आश्रमातील लोक सांगू शकत नाहीत. म्हणजे 16 डिसेंबर तारीख ही मी बरोबर सांगितली होती. राज्यभर वाल्मिक कराडच्या विरोधात आंदोलन सुरू असताना हजारो लोकांच्या गर्दीत, तेही नाशिक जिल्ह्यात तो दर्शनाला कसा येऊ शकतो? दर्शनाला आलाच असता तर भक्तांनीच त्याला ओळखून ताब्यात दिला असता, परंतु त्याला आश्रमात वास्तव्यास ठेवण्यात आलं, त्याला लपवण्यात आलं आणि त्याच्याबरोबर विष्णू चाटेही होता. संशयास्पद सीसीटीव्ही आढळल्याने सीआयडीने आश्रमाचा डीव्हीआर ताब्यात घेतला. 13 डिसेंबर ते 16 डिसेंबर पर्यंत अण्णासाहेब मोरे, त्यांची मुलं आणि वाल्मिक कराडची पत्नी, कुटुंबीय यांचे सीडीआर काढणे गरजेचे आहे. सत्य परिस्थिती लोकांना समजावी. तिथे आश्रमात वाल्मिक कराड हा 15 आणि 16 डिसेंबर रोजी मुक्कामालाच होता हे सीआयडीचा तपास झाल्यानंतर सीसीटीव्ही फुटेज मधील व्हिडिओ सीआयडीने सार्वजनिक करावे, जेणेकरून लोकांना सत्य परिस्थिती समजेल. सीआयडीने यामध्ये सर्वांची कसून चौकशी करावी, तसेच हे प्रकरण दाबले जाणार नाही यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांना आदेश देणे गरजेचं आहे, अशी मागणी तृप्ती देसाई यांनी केली आहे.
नाशिक जिल्ह्यातील अण्णासाहेब मोरे यांच्या दिंडोरीच्या आश्रमात खंडणीत फरार असलेला आरोपी आणि मोक्यामध्ये आरोपी जो आता पोलीस कस्टडीत आहे तो वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे दोघंही 15 आणि 16 डिसेंबर रोजी दिंडोरीच्या आश्रमात मुक्कामाला होते असं मी स्टेटमेंट केलेलं होतं. आश्रमातून असं सांगण्यात आलेलं आहे की 16 डिसेंबर रोजी तो लाखो भाविकांबरोबरच दर्शनाला आलेला होता, आम्हाला माहीत नाही. परंतु मला स्पष्टपणे हे सांगायचं आहे की आश्रमातील हे जे कोणी आबासाहेब मोरे आणि त्यांची टीम पूर्णपणे खोटी उत्तरं देत आहे. 15 तारखेला आणि 16 तारखेला वाल्मिक कराडने त्या आश्रमामध्ये मुक्काम केलेला आहे. त्याचे जे CCTV footage आहेत ते CIDकडे आहेत आणि CIDच्या अधिकाऱ्यांना मी हीच विनंती करेन की आपला तपास पूर्ण झाल्यानंतर हे जे फुटेज आहेत ते आपण सार्वजनिक करावे, कारण या आश्रमामध्ये त्याला वास्तव्य करण्यास दिलेलं होतं, त्याला आश्रय दिलेला होता आणि जो अशा फरार असलेल्या आरोपींना आश्रय देतो तो त्यांना गुन्ह्यात जो आहे तो मदत करत असतो, त्या कटात सामील आहे अशा पद्धतीचं जे आहे ते मानण्यात येतं. त्यामुळं मोरे कुटुंबीय आणि वाल्मिक कराड त्याची पत्नी यांचे 13 डिसेंबर ते 17 डिसेंबरपर्यंत CDR सुद्धा तपासावेत, त्यांची चौकशी करण्यात यावी आणि आश्रमावर आणि हे जे मोरे आहेत त्यांनी जाणून बुजून त्याला जो आहे तो आश्रय दिलेला होता, त्याला मुक्कामाच ठेवलेलं होतं. हे याच्या संदर्भामध्ये तातडीनं जे आहे ते पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई करणं गरजेचं आहे.
राज्यात पोलिसांना पाहिजे असलेली व्यक्ती, ज्याच्या विरोधात लाखो लोक रस्त्यावर उतरले होते, ते लाखो लोकांमध्ये दर्शनाला जातील का? जर ते लोकांना तिथं दर्शनासाठी दिसले असते तर त्यांनीच पोलिसांना ताब्यात दिलं असतं. आणि आश्रमाचे जे काही प्रवक्ते आहेत ते सांगतायत की आम्ही VIP treatment दिली नाही, तर हे पूर्णपणे खोटं आहे. वाल्मिक कराड हा आश्रमामध्ये, दिंडोरीच्या आश्रमामध्ये 2 दिवस मुक्काम आला होता आणि याचा तपास जो आहे तो सखोलपणे पोलिसांनी करणं गरजेचं आहे आणि गृहमंत्र्यांनी सुद्धा हे प्रकरण दाबलं जाणार नाही याचे आदेश देणं गरजेचं आहे.
शिर्डी येथे भारतीय जनता पक्षाचं 2 दिवसांचं अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. त्यानंतर अजित पवार यांनीही तोच मार्ग निवडलाय. अजित पवार यांचं मंथन नवसंकल्प शिबिर आजपासून शिर्डीमध्ये सुरू झालंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या राज्यव्यापी नवसंकल्प शिबिरात उपमुख्यमंत्री अजित पवार, पक्षाचे प्रमुख नेते प्रफुल्ल पटेल, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि इतर प्रमुख नेते आणि पदाधिकारी पक्षाच्या भविष्यातील योजना आणि आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीवर विचारमंथन करतील. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या उल्लेखनीय यशानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचं मनोबल उंचावलंय. सकारात्मक वातावरणात पक्षाचा प्रभाव वाढवण्याच्या व्यापक योजनेचा एक भाग म्हणून पक्षाचे राज्यव्यापी अधिवेशन 18 आणि 19 जानेवारी रोजी शिर्डी येथे आयोजित केलं असल्याचं बोललं जात आहे. पै फ्रेंड्स लायब्ररी आणि कल्याण डोंबिवली महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने डोंबिवलीत पुस्तक आदान प्रदान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या उपक्रमाचं उद्घाटन मंत्री उदय सामंत आणि आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी मराठी भाषा संवर्धन, मराठी भाषा संस्कृती जपण्याचा प्रयत्न संस्थेच्या माध्यमातून करणाऱ्या पै फ्रेंड्स लायब्ररीचं विशेष कौतुक मंत्री उदय सामंत यांनी केलंय. पुढे बोलताना मंत्री सामंत यांनी याची मुहूर्तमेढ विश्व मराठी संमेलनात पुण्यात रोवली तर या सगळ्या संस्कृतीचा फायदा महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना, मराठी विद्यार्थ्यांना, मराठी जनतेला होईल असं म्हटलंय.
ह्या पूर्ण महाराष्ट्रात याचं प्रसिद्धी आहे. आपण इथे आज उद्घाटनाला आलात, काय सांगता?
सर, समोर बघून बोला.
मी आजपर्यंत ऐकून होतो की डोंबिवलीकर जे काय करतात ते नाविन्यपूर्ण करतात. गेली 8 वर्ष महाराष्ट्राची संस्कृती आणि विशेषतः मराठी भाषा जपण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून होतं आहे. मी खरोखरच मराठी भाषेचा मंत्री म्हणून त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि मी देखील खात्याचा मंत्री झाल्यानंतर गेल्या 10-15 वर्षाचा स्वतःहून आढावा घेतला. त्याच्यामध्ये असा कार्यक्रम कुठं होतो आहे हे मला बघायला मिळालं नाही आणि म्हणून मला या सगळ्या संयोजकांना खरं तर मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांच्याशी चर्चा करून मग मी नंतर आपल्याशी बोलणार होतो, परंतु माझा प्रस्ताव या संस्थेला एक शासन म्हणून असा आहे की ज्या ज्या ठिकाणी मराठी विश्वसंमेलन होतात त्या ठिकाणी शासनाला या सगळ्या मंडळींनी जर सहकार्य केलं तर हा अदलाबदलाचा जो कार्यक्रम आहे पुस्तकाचा, हा महाराष्ट्रभर जाऊ शकतो. महाराष्ट्रभर या संस्कृतीला फार मोठी ताकद मिळू शकते आणि म्हणून संस्थेला मी विनंती करणार आहे की त्याची मुहूर्तमेढ या विश्व मराठी संमेलनापासून जर पुण्यामध्ये त्यांनी रोवली तर या सगळ्या संस्कृतीचा फायदा हा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला होईल, मराठी विद्यार्थ्यांना होईल, महाराष्ट्रातल्या जनतेला होईल. आणि म्हणून ज्या ठिकाणी हे तर 9वं वर्ष आहे, 8वं 9वं वर्ष आहे, परंतु माझी त्यांना विनंती आहे की विश्व मराठी संमेलनामध्ये त्यांनी हा जर कार्यक्रम केला तर त्याच्यावर खर्चाचा बोजा काय त्यांच्यावर येणार नाही. मराठी भाषा म्हणून आम्ही सगळे करू, परंतु एखादी संस्था किती ताकदीचा कार्यक्रम मराठीसाठी करतं हे नुसत्या महाराष्ट्राला नाही तर देशाला आणि जगाला कळेल.
गेल्या 4 वर्षांपासून रिक्त असलेल्या पुण्याच्या नगर सचिवपदी योगिता भोसले यांची पदोन्नती नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे महापालिकेची पहिली पूर्णवेळ महिला नगर सचिव होण्याचा मान भोसले यांना मिळालाय. दरम्यान नगर सचिव कार्यालयातील राजकारणाला थारा न देता भोसले यांनी नियमानुसार काम केलंय, त्यामुळे त्यांची नियुक्ती योग्य असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जाते. माजी महापौर संघटनेच्या अध्यक्ष राजलक्ष्मी भोसले, सचिव कमल व्यवहारे आणि निमंत्रक अंकुश काकडे यांनी या नियुक्तीबद्दल भोसले यांचं अभिनंदन केलंय. बारामती तालुक्यातील होळ येथील पियुष विजय भंडलकर या 9 वर्षीय बालकाचा त्याच्याच वडिलांनी मुलगा अभ्यास करत नाही म्हणून रागाच्या भरात भिंतीवर डोकं आपटून आणि गळा दाबून त्याचा खून केलाय. 14 जानेवारी रोजी दुपारी 2:30 वाजता राहत्या घरी ही घटना घडली आहे. त्यानंतर हा सर्व प्रकार लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र वडगाव निंबाळकर पोलिसांनी या खुनाचं रहस्य उलगडत वडील विजय गणेश भंडलकर, मयत पियुषची आजी शालन गणेश भंडलकर आणि संतोष सोमनाथ भंडलकर या तिघांवर वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. वडील विजय भंडलकर यांनी मुलगा पियुष याला तू अभ्यास करत नाही, सारखा बाहेर खेळत असतो, तू तुझ्या आईच्या वळणावर जाऊन माझी इज्जत घालवणारा दिसतोयस असं म्हणत त्याला हाताने मारहाण केली. राग अनावर झाला आणि त्यांनी त्याचा गळा दाबून त्याला भिंतीवर आपटलं. यातच पियुषचा मृत्यू झालाय.
14 जानेवारी रोजी संध्याकाळी आपल्याला एक वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनमध्ये त्यांचे जे प्रभारी अधिकारी आहेत सचिन काळे यांना माहिती प्राप्त झाली की होळ गावामध्ये एका लहान मुलाची डेथ झालेली आहे आणि ती त्या संदर्भाने घाईघाईने तिथे अंतिम संस्कार करत आहेत. मग वडगाव निंबाळकरचे प्रभारी अधिकारी सचिन काळे आणि त्यांची टीम तात्काळ होळ या गावी पोहोचली. स्मशानभूमीमध्ये त्यांनी बघितले असता अंतिम संस्कार करण्याची संपूर्ण तयारी तिथे झालेली होती. त्यांनी तात्काळ ती 9 वर्षाच्या मुलाची बॉडी ताब्यात घेतली. ताब्यात घेतल्यानंतर गावातल्या लोकांचा त्या ठिकाणी विरोध होत होता. तो विरोध शांत करून ती बॉडी आपण बारामतीमध्ये सिल्वर जुबली येथे आणली. ज्यावेळेस सकाळी त्याचं PM झालं, त्या PMमध्ये डॉक्टरांचं ओपिनियन आलं की गळा दाबल्यामुळे हा जो अशा प्रकार हा मृत्यू झाल्याचा संशय त्यांनी ते सांगितला. त्यानंतर प्राथमिक दृष्ट्या ज्यावेळेस आम्ही बॉडी ताब्यात घेतली, आम्हालासुद्धा तो संशय होता की गळ्यावर ज्या काही खुणा होत्या ते की त्या खुनाचा काही प्रकार घडलेला असेल. तर तात्काळ आम्ही त्या जेव्हा PM झाल्यानंतर त्यांचे अंत्यसंस्कार होऊ दिले, तेव्हा आम्ही त्याचे वडील, ज्या 9 वर्षीय मुलगा पियुष विजय भंडारकर, त्याचे वडील विजय गणेश भंडारकर यांना ताब्यात घेतला असता तिथे चौकशी केली असता त्यांनी त्याची कबुली दिली की रागाच्या भरात तो मुलगा अभ्यास करत नाही, घरामध्ये उलटं बोलतो आणि दिवसभर आणि रात्रीसुद्धा बाहेर फिरत बसतो. या राग मनात धरून त्यांनी त्या मुलाला धक्का दिला, तो मुलगा खाली पडला, डोक्यावर आपटला, त्यानंतर स्वतः गळा दाबून त्यांनी त्याचा खून केलेला आहे. यामध्ये त्याची जी आजी आहे शालन गणेश भांडारकर यांनीसुद्धा ही सदरची घटना बघितली, पण तीसुद्धा तिने ती लपून ठेवली आणि त्याचे जे चुलते होते संतोष भंडारकर यांनीसुद्धा ती घटना बघितलेली होती आणि ती संपूर्ण इन्फॉर्मेशन लपून ठेवलेली होती. त्यामुळे या तिघांनासुद्धा आपण आरोपी केलेला आहे. आरोपी करून आपण त्यांना कोर्टात हजर केलेला आहे. सदरच्या ठिकाणी कोर्टाने सुद्धा आम्हाला PCR मंजूर केलेला आहे. अशा प्रकारे वडगाव निंबाळकर पोलिसांच्या हद्दीत त्यांच्या प्रभारी अधिकारी सचिन काळे आणि त्यांच्या टीमने अशी सर्वात चांगली कामगिरी आणि खुनाचा जो काही खून झालेला आहे तो गुन्हा उघडकीस आणलेला आहे. अशा प्रकारची चांगली कामगिरी झालेली आहे.